ज्या ज्या वेळेस धर्मावरती संकट येईल त्या त्या वेळेस हे भगवंत परमेश्वर अवतार घेतात आणि ते धर्मावरती समाजकंटक जे आहेत त्यांचा संहार करतात. आणि आता असंच आपल्या भारतामध्ये कुणाला वाटते की आमचा धर्म संकटामध्ये आहे, आमची जात संकटामध्ये आहे, आम्ही जातीवादी नाही, तुम्ही जातीवादी आहात, आम्ही जातीवादी अजिबात नाही असं बोलतात, इकडून खचाखच आरक्षण घेतात. म्हणजे जातीवादी देशामध्ये आम्हाला काही स्थान नाही किंवा आमची जात आमचा धर्म धोक्यामध्ये आहे, इकडून हे घंट्या वाजवणारे हे जे काही लिबरल आहेत, मला आज याविषयी मित्रांनो बोलायचं आहे की धोक्यामध्ये खरं तर ब्राह्मण आलेले आहेत. भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा अनेक अशा राज्यामध्ये ज्या ठिकाणी ब्राह्मणाची संख्या आहे त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या विरोधामध्ये सर्व धर्मातील जातीतील लोक एका खट्टेनं किंवा एकत्रित येऊन उठाव करतात. ते कारण कुठलंही असो, पण त्यावेळेस फक्त जात पाहिली जाते आणि ती जात पाहते कोण? जे म्हणतात ना जात कुणी पाहायची नाही, म्हणजे जातीवरनी कोणी बोलायचं नाही, जातीवाद करायचा नाही, हेच लोक पहिलं जात बघतात. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपल्याला एका अशा महत्वाच्या विषयावरती बोलायचं आहे, कारण भारताचे जे काही सरन्यायाधीश आहेत बी आर गवई यांनी विष्णूवरती वक्तव्य केलं. म्हणजे फक्त हिंदू देवदेवतावरती वक्तव्य कुणीही करू शकतं, जर कुणी इतर धर्मावरती वक्तव्य केलं तर त्यावेळेस नुपूर शर्मावरती किती दबाव आला होता हे पूर्ण भारताने पाहिलंय. म्हणजे कुणाविषयीही काहीही वक्तव्य केलं तर ते त्या धर्मावरती टीका होते किंवा या ठिकाणी धर्माला स्वातंत्र्य नाही, धर्म स्वातंत्र्य नाही, व्यक्ती स्वातंत्र्य नाही, विचार स्वातंत्र्य नाही, अशी अनेक अभद्र अशा गोष्टी ह्या बोलल्या जातात. पण ज्यावेळेस हिंदू धर्मावरती बोललं जातं, त्यावरती टीका केली जाते, मग त्यावेळेस या लोकांना ते आठवत नाही का? त्यांच्यावरती ते बूट काही चप्पल टाकला फेकला हे निंदनीय आहे, याचं कुणीही समर्थन करत नाही. पण आम्ही त्या गोष्टीचंही समर्थन करत नाही, कारण सरन्यायाधीश हा सरन्यायाधीश असतो, तो कुठल्याही जातीचा धर्माचा नसतो आणि संविधानाच्या तत्वानुसार या ठिकाणी कुठल्याही धर्माविषयी असे अभद्र शब्द हे कुणीही बोलू शकत नाही. पण हे प्रत्यक्ष त्या कायद्याचे रक्षक किंवा पालनहार ज्यावेळेस सरन्यायाधीश बोलतात त्यावेळेस मित्रांनो ह्या गोष्टी सहन नाही होत.
मग ते झाले, घटना घडली आणि त्यानंतर आता ह्या घटनेमध्ये प्रकाश किशोर नावाच्या वकिलाची जात शोधण्यात आली आणि बी आर गवईची जात शोधण्यात आली. म्हणजे बी आर गवईवर झालेला हल्ला हा त्यांच्यावर झाला नाही, हा हल्ला हा दलित आहेत म्हणून झाला आहे. असे आता जे काही नेरेटिव्ह आहेत हे नेरेटिव्ह लोक घेऊन चाललेत, कारण पुढे भविष्यामध्ये आता इलेक्शन आहेत आणि ह्या इलेक्शनमध्ये याचा फायदा होऊ शकतो आणि आपण सरकार विरोधामध्ये आपली चाल चालवू शकतो, अशी दळभद्री यांचे डोके आहेत मित्रांनो. अहो, आपल्या धर्माविषयी, आपल्या हिंदू देवी देवताविषयी अशी अभद्र टिप्पणी होत असेल तरीही आपण त्याचं समर्थन करत असेल तर तुमच्या जिंदगीवर थुकलं पाहिजे. आपल्या देवी धर्माचा, देवी देवतेंचा आपण सन्मान करायला हवा. जे इतर धर्मामध्ये फक्त एखादं वाईट नाव सुद्धा घेऊ देत नाहीत, ते आंदोलन करतात, ते जीवे मारण्याच्या धमक्या देतात, मग त्यावेळेस कुणी असे प्रश्न विचारत नाही. मग आता यामध्ये जात शोधली गेली. बी आर गवई हे दलित आहेत आणि हा हल्ला बी आर गवईवर झाला नाही, हा हल्ला दलित धर्मावर झाला, दलितावर झालाय. आणि जे काही किशोर आहेत त्यांची जात शोधली जाते. परत टार्गेट तेच, दलित वर्सेस ब्राह्मण. अहो, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण हेच चाललंय. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून आणि खास करून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांची जात ही वारंवार त्या समाज माध्यमाच्या समोर हे लोक नाचवतात. म्हणजे लोकांच्या मनामध्ये ब्राह्मण जे काय आहे त्या ब्राह्मणाविषयी अत्यंत खालच्या थरावर जाऊन हे लोक काही मुद्दे मांडतात, काही गोष्टी सांगतात आणि ह्या गोष्टी सर्व लोकांच्या मनामध्ये बिंबवायचा प्रयत्न करतात की हे ब्राह्मण कसे समाजाच्या विरोधामध्ये आहेत, हे कसे समाज विरोधक आहेत हे दाखवायचा प्रयत्न करतो. पण मी तर कधी ऐकलं नाही कुठल्या ब्राह्मणानं सांगितलं की हा दलित आहे, हा तो आहे, हा आहे. पण या ठिकाणी दलित सांगतो की हा ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे. म्हणजे नेमकं जातीवाद करतोय कोण? नेमकं प्रत्येक वेळेस जात बघतोय कोण? मुख्यमंत्री बामणाचा, जात बघतोय कोण? हे जात ब्राह्मण बघत नाही. एखादा मुख्य आपला देवेंद्र फडणवीस ज्या वेळेस एखाद्या योजना आणतात ते कुठली जात बघून ते योजना आणत नाहीत, कुठला धर्म म्हणून ते योजना आणत नाही, ते मुख्यमंत्री म्हणूनच कार्य करतात, ते ब्राह्मण म्हणून कार्य करत नाही. तर एवढे तर डोक्यामध्ये गोष्टी आणा.
अरे फक्त ब्राह्मणांना टार्गेट करायचंय, फक्त जी ओपन कॅटेगरी आहे त्यांना टार्गेट करायचंय म्हणून तुम्ही कितीपर्यंत खाली पडाल? तुमची विचारसरणी किती नीच होत चालली आहे. आपण म्हणतो ना, महात्मा फुले यांच्या काळामध्ये, बाबासाहेबांच्या काळामध्ये ती दरी होती, ती आता संपली असेल. नाही मित्रांनो, हे अजूनही चालूच आहे. आता टार्गेट फक्त ब्राह्मण होतोय, आता टार्गेट हे ब्राह्मणांना केलं जात आहे. अहो ते आहे तरी किती, यांना संपवून टाकू, यांना हाकलून लावू, अहो इथपर्यंत बोलणाऱ्या ह्या नीच लोक आहेत. पण जे काही धर्मज्ञान आहे, धर्मपंडित जे आहे, ते काही धर्म आज काही टिकून आहे त्यांच्यामुळंच आहे, हे आम्हाला आज अभिमानानं सांगावं वाटतं. विष्णूवरती टीका केली, विष्णूवरती वक्तव्य केलं, याचा राग आला कुणाला? ही तेवढंच गरजेचं आहे मित्रांनो, कारण ही आपली संस्कृती, आपली जी काही परंपरा आहे, तुम्ही माना अथवा न माना, त्याच्यामध्ये ब्राह्मणाचा हा वाटा मोठा आहे. आणि खास करून महाराष्ट्राच्या विकासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे कुणी भल्या भल्याने नाही केलं, जे मराठा मुख्यमंत्र्यांनी नाही केलं, कुणीच नाही केलं, ते देवेंद्र फडणवीस नावाच्या ब्राह्मणानंच करून दाखवलंय, हे सुद्धा विसरून चालणार नाही. पण जे काही लिबरल आहेत ना, हे लिबरलांना फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये जात बघायची आहे आणि जात बघून फक्त जातीय तेढ निर्माण करायचं आहे. फक्त एवढंच या लोकांचं असं जे यांची लोकशाही आहे ना, यांचं संविधान आहे ना, ह्या गोष्टी ह्या गोष्टी यांच्या मान्य करताय की ब्राह्मणाविषयी टीका करा, शिव्या द्या, त्यांची I M I काढा, त्यांच्या जात काढा, धर्म काढा, काहीही बोला, हे सगळं लोकशाहीमध्ये आहे. पण आमच्या देवता कोणी काही बोललं त्याविषयी आम्ही कुठले ऍक्शन घ्या, ते चुकीचं आहे, ते मान्य नाही. हा दलितावरती अजूनही अन्याय होतोय. ही अशी जी काही वृत्ती आहे ही वृत्ती खूप धोकादायक आहे. आणि जो जातीवाद आहे, जातीवाद हा पेरणारे लोक हेच आहेत. प्रत्येक वेळीमध्ये जात आणणारे लोक हेच आहेत. मित्रांनो, बाकी एवढंच. तुमचं या प्रकरणावरती नेमकं मत काय? या भारतामध्ये मला वाटत नाही की सध्या संकटामध्ये कुठे जात असेल म्हणून. संकटामध्ये आहे ते फक्त ब्राह्मण आहेत, कारण त्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या विषयामध्ये नेहमी विष पेरलं जातं आणि त्यांच्या विरोधामध्ये नेमकं नेहमी लोकांना भडकवलं जातं आणि त्याला सुद्धा सामोरे हे जातात, हे अभिमानास्पद आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. उद्या भेटू मित्रांनो, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण.